Madhyam वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. दिवंगत लोकनेते विलासरावजी देशमुख यांच्या 80व्या जयंतीनिमित्त लातूरच्या Poddar accident and trauma care सेंटरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 149व्या मोफत अस्थिरोग तपासणी व उपचार शिबिरात एकूण 124 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन अतिरिक्त पोलीस अधीक्षक अजय देवरे, उद्योजक दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ लातूर मिडटाऊनचे अध्यक्ष चेतन पंढरीकर, सचिव गिरीश पेन्शलवार, प्रोजेक्ट चेअरमन किरण दंडे, मोतीलाल वर्मा, राजेश दायमा, संतोष गांधी, प्रमोद हाडगे आदींची उपस्थिती होती. लातूरच्या आरोग्य क्षेत्रात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा हा आगळावेगळा पॅटर्नच समजला जात आहे. डॉक्टर अशोक पोद्दार यांना आरोग्यसेवेसोबतच सामाजिक उपक्रमातही विशेष रुची आहे. त्यामुळेच ते सातत्याने अशा प्रकारच्या मोफत आरोग्य शिबिराचे स्वतःही आयोजन करतात आणि इतर तज्ज्ञ डॉक्टरांनाही त्याबद्दल परावर्तित करतात.
सर्वप्रथम मी आज साहेबांना आदरांजली वाहतो. पोद्दार फॅमिली आणि पोद्दार हॉस्पिटलतर्फे विनम्र अभिवादन करतो. 80वी जयंती आहे साहेबांची. त्यानिमित्ताने पोद्दार हॉस्पिटलमध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा आम्ही अस्थिरोग हेल्थ कॅम्प घेतलेला आहे आणि या हेल्थ कॅम्पच्या माध्यमातून साहेबांना आम्ही आदरांजली वाहतोय. आज आम्ही इथं हाडाचा ठिसूळपणा मोफत तपासणी करणार आहोत.
होय.
फिजिओथेरपी मोफत सल्ला व त्यांचा व्यायाम करून घेणार आहोत.
बरोबर.
मोफत अस्थिरोगवरती मी, माझे colleague doctor Imran Qureshi, doctor Bojge, doctor Gayatri हे सगळे आम्ही रुग्ण तपासणार आहोत. एक्सरेवरती व रक्त तपासणीवरती 50% सूट आहे रुग्णांना.
औषधं 7 ते 10 दिवसाच्या आपण मोफत देणार आहोत. आज ऑलरेडी एक 62-64 रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेले आहेत आणि आम्ही अपेक्षा करतो की आज एक 100 ते 125 पेशंट्स होतील आणि लोक त्याचा लाभ घेतील. आणखी आम्हाला सतत वाटतं की साहेब आपल्यातच आहेत. कधी असं हे वाटत नाही की साहेब आपल्याला सोडून गेले. हे त्यांची खरंच म्हणजे त्या इमेज म्हणा या त्या एक माणसाची जे इमेज असते त्याचा परिणाम आहे. अख्ख्या लातूरवर आहे, माझ्यावर एकट्यावर या पोद्दार हॉस्पिटलवर नाही तर अख्ख्या लातूरला आहे. आज उद्घाटन आम्ही जिल्ह्यातले additional SP Shri Deore sir, Ajay Deore sir व साई कन्स्ट्रक्शनचे मालक श्री दिलीपजी मानेसाहेब यांच्या हस्ते उद्घाटन केलं आणि कामाला सुरुवात केली. आजच्या कॅम्पला रोटरी मिडटाऊन यांनीसुद्धा मदत केली व सहभाग नोंदवला. सगळ्या रुग्णांना मोफत औषधंसुद्धा वाटप करण्यात आली. हे कॅम्प आम्ही साहेब असताना सुद्धा घेत होतो. आज हा साहेबांच्या जयंतीनिमित्तचा 18वा कॅम्प आहे आणि टोटल पोद्दार हॉस्पिटलचे 149 कॅम्प झालेत. 14 तारखेला स्मृती दिनानिमित्त आम्ही अख्ख्या जिल्ह्यात कॅम्प राबवतो. ते तर एकदम युनिक ॲक्टिव्हिटी आहे श्रद्धांजली देण्या संदर्भात. साहेबांशी संपर्क प्रत्येक वेळेस जेव्हा केव्हा लातूरला यायचे व जेव्हा केव्हा संधी मिळायची तेव्हा संपर्क व्हायचा. लातूर फेस्टिवलमध्ये मला आठवतं आहे की पहिलं लातूर फेस्टिवल आम्ही घेतलं तेव्हा साहेबांकडे सकाळी सकाळी आल्या आल्या आम्ही गेलो घरी बाबळगावला. साहेबांनी सगळं बघितलं, एकच म्हणले, पब्लिसिटी कमी आहे, होर्डिंग्स कमी आहेत तुमचे. आम्ही शेवटचे 2 दिवस त्याच्यावरच काम केलं नंतर, होर्डिंग्ज आणि पब्लिसिटी. म्हणजे साहेबांची बारीकीने बघणं हे फार ह्याचं होतं महत्त्वाचं आणि त्यांचे इनपुट्स वगैरे खूप महत्त्वाचे होते. रात्री नाटकाचा शौक तेवढाच होता, बाकी गोष्टींमध्ये सुद्धा रस होता. त्यामुळे एका दिवशी रात्री नाटक बघितलं साहेबांनी, 11:30-12 वाजता घरी गेले आणि त्यांना क्लासिकल सिंगिंग आणि गाण्यांचं आणि मैफिलचं खूप शौक होता. तर त्या दिवशी सकाळी 5 वाजता ते क्लासिकल गाण्यांच्या मैफिलीला होते. तिथून 7 वाजता ते गुजरातला गेले, रिफायनरीचं ओपनिंग करायला गेले. पण 5 ते 7 वाजेपर्यंत त्यांनी आनंद घेतला क्लासिकल म्युझिक. म्हणजे एवढं साहेबांना छंद होतं.